प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी, आपण श्री मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बोलताना थोडं तारतम्य बाळगा, कारण आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना ती टीका अप्रत्यक्षरित्या संपूर्ण मराठा समाजावर होते आहे. याचं कारण मराठा समाजाने श्री मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आपण मागील काळामध्ये या मनोज जरांगे पाट मनोज जरांगे या भूताला बाटलीत बंद करून समुद्रात टाका अशी काही भाषा वापरली, म्हणजे अवघ्या अखंड मराठा समाजाला आपण शिवी दिली आहे. त्यामुळे याचे परिणाम आपल्याला नक्कीच भोगावं लागेल, कारण अनेक ओबीसी नेत्यांनी यापूर्वी हातपाय तोडण्याची भाषा, हत्याराची भाषा, कोयत्याची भाषा केलेली आहे, तरी मराठा समाज आणि मराठा नेत्याकडून कुठेही आपल्याला अजून अपशब्द वापरण्यात आलं नाही, याचं भान आपण ठेवा. आपण जी काही भाषा वापरली ना, ती भाषा अद्याप मराठा समाजाने कोणाबद्दल वापरली नाही. आम्ही तलवारीचे लढाई तलवारीने लढाई करणारे लोक आहोत. आम्हाला हत्याराची भाषा तुम्ही शिकवण्याची गरज नाही. त्यामुळे यानंतर मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाबद्दल बोलताना आपण शब्द जपून वापरावे, नसता याचे परिणाम भोगायला आपल्याला तयार राहावं. कारण आपण मन श्री मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजावर बोलण्या इतकी आपली कुवत नाही, हे आपण ध्यानात घेणं आवश्यक.